केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, कर्तृत्वान अधिकारी मदन नायक यांना स्वातंत्र्यदिनी सन्मानित करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद येथील रहिवासी मदनराव नायक शासकीय कामातील उमद नेतृत्व व तसेच कर्तृत्वाचे आचार विचारात परिवर्तित करून महिला बाल विकास अधिकारी पदावर काम केलेले मदनराव नायक यांनी कुपोषित बालकांची संख्या 5 महिन्यात 13,515 वरून 780 वर खाली आणली. ही उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री वाघमारे व जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या हस्ते सध्या स्थितीत कार्यरत असलेले मालेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मदनराव नायक यांना वाशिम येथे स्वातंत्र्यदिनी सन्मानित करण्यात आले. नायक यांच्या सन्मानामुळे त्यांना पुढील कार्यांसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मानसन्मान देऊन बळ दिले. त्याबद्दल त्यांच्या हितचिंतकांनी सुद्धा मदन नायक यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. INDIAN NEWS 24 साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आमच्या पुढील बातमीचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बातमीला शेअर करा व लाईक करा.
सन्मान अधिकारी त्यांचा सन्मान करत आहेत.
धन्यवाद.
किरण कोवे पीडी यांना पण नम्र विनंती की त्यांनी यावं, प्रमाणपत्र स्वीकारावं. किरण कोवे.